नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात नागरी सेवा सुविधामधून शेवगाव शहरामध्ये 5,31,31,038 लक्ष रुपये विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ कार्यक्रम पार पडला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, विधान परिषदेचे आमदार श्री शिवाजीराव गर्जे यांच्या शुभहस्ते आणि शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे माननीय आमदार चंद्रशेखरजी घुले यांच्या अध्यक्षतेखाली आणि पंचायत समितीचे सभापती डॉक्टर क्षितिज भैया घुले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात नागरी सेवा सुविधामधून शेवगाव शहरामध्ये 5,31,31,038 लक्ष रुपये विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी काकासाहेबजी नरवडे, अरुण पाटील लांडे, संजयजी कोळगे, कैलासराव नेमाने, विजयराव देशमुख, नाना पाटील मडके, बबन काका भुसारी, सुधाकरजी लांडे, ताहेरजी पटेल, मनीषजी बाहेती, अंबादासजी कळमकर, ओमभाऊ दूत, रणजित बेळगे, भीमराव फुंदे, कृष्णाभाऊ ढोरकुले, तुषारजी लांडे, ॲडव्होकेट अंकुशराव गर्जे, लक्ष्मणराव नांगरे, शरदराव जोशी, तात्यासाहेब लांडे, नंदकुमार मुंडे, सचिन लांडे, जाकीरभाई कुरेशी, जमीरभाई पटेल, संतोषजी जाधव, विक्रांत लांडे, महेशजी शेटे, भास्करराव खेडकर, अविनाशजी सारडा, महेशभाऊ शेटे, कैलासराव तिजोरे कर्डकसर, अनिलराव इंगळे, अजिंक्य पाटील लांडे, समीर शेख, गोरख केसभट, संतोषजी पावसे, दीपक लांडे, अभिजितजी आरे, साजिद कुरेशी, मोबिन तांबोळी, विशाल लांडे, भारतजी मोटकर, राहुलभाऊ सावंत, अभिजित आहेर, बाबासाहेब वाकडे, वहाबभाई शेख, वसीम मुजावर, शोएब शेख, शिरीषभाऊ काळे, योगेश बोडके, राजेंद्र तांबे, बबलू शेठ व्यवहारे, छत्रपती गरड, संतोष काकडे, प्रवीणजी मरकड, तुकाराम तानवडे, राहुलजी वरे, छबुदादा मंडलिक, पोषण्णा किडमीचे, गोविंदा किडमीचे, अप्पासाहेब भुजबळ, रवींद्रजी तानवडे, रोहितजी नांगरे यासह मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, ग्रामस्थ आदी उपस्थित होते. शेवगाव तालुका प्रतिनिधी आदिनाथ दिंडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.